नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत coffee चेहऱ्यासाठी कशी फायदेशीर आहे ते. मैत्रिणींनो, कॉफीमध्ये कॅफीन असते, त्यामुळे त्वचेला चमक मिळते. तसेच कॉफीमध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात, त्यामुळे त्वचेचे कोलेजन आणि इलास्टिन वाढवते, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. तसेच coffee त्वचेतील अतिरिक्त ऑइल नियंत्रित करते, त्वचेचे छिद्रे बंद करते, चेहऱ्यावर pimple येण्यास आळा बसतो. कॉफीमधील अँटीऑक्सिडंट सूर्यप्रकाशापासून त्वचेचे रक्षण करते, तसेच त्वचेवरील काळे डाग कमी करतो. कॉफीच्या स्क्रबमुळे त्वचेचा रंग उजळण्यास मदत होते. आता दुसरा घटक लागणार आहे तो म्हणजे बटाटा. मैत्रिणींनो, बटाटा तर तुम्हाला माहीतच आहे. बटाट्याचा रस हे पिगमेंटेशन, ज्याला आपण वांग असे म्हणतो, बटाट्याचा रस चेहऱ्यावरील डार्क स्पॉट्स कमी करतो, तसेच डोळ्याखालील काळी वर्तुळे हटवण्यास खूप फायदेशीर आहे. बटाट्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन आणि मिनरल असतात. आता आपल्याला लागणार आहे तिसरा घटक, तो म्हणजे गुलाबजल. गुलाबजलमध्ये ॲस्ट्रोजन प्रॉपर्टी असते, हा चेहऱ्यावरील ग्लो आणण्यास खूप फायदेशीर आहे. आता चौथा घटक लागणार आहे ते म्हणजे बेसन. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे, स्किनची सर्व समस्यावर बेसन हे अतिशय रामबाण काम करतं. चला तर मग मैत्रिणींनो, आजचा हा facepack कसा तयार करायचा तो पाहूया. सर्वात अगोदर आपण एक वाटी घेऊया. वाटीमध्ये आपण एक चमचा भरून बेसन पीठ घेऊया. एक चमचा coffee पावडर घे.
आता आपण थोडंसं गुलाबजल ठेवू. आणि हा बटाट्याचा रस आहे, मी बटाटा किसून त्याचा रस गाळणीने गाळून घेतलेला आहे, तो आपल्याला यात ॲड करायचा. आता हे मिश्रण आपण छानपैकी करून घेऊ का. आता हे मिश्रण आपण छान मिक्स केलेलं आहे. मैत्रिणींनो, आता ते मिश्रण आपण आपल्या चेहऱ्याला लावून घेऊया. आता हे मिश्रण आपण आपल्या चेहऱ्याला अशा प्रकारे छानपैकी लावून घ्यायचं आहे, संपूर्ण चेहऱ्याला अशा प्रकारे लावून घेऊया. अशा प्रकारे आपण हा facepack संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटानंतर जेव्हा हा facepack सुकेल त्यावेळेला आपण थंड पाण्याने आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला त्यावेळेला एखादा कार्यक्रम किंवा लग्न समारंभात जायचा असेल तर हा facepack तुम्ही नक्की ट्राय करा. इतरांपेक्षा वेगळा लुक तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमच्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो आणण्यास हा facepack खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणून या facepackचा वापर तुम्ही करा आणि तुमचे रिझल्ट माझ्यासोबत नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.